सभापती महोदय, भारतीय गणराज्याच्या पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्त भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवाची वाटचाल या विषयावर सभापती महोदय, या महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहामध्ये माझ्यासारख्या सामान्य शेतकरी शिक्षकाच्या मुलाला बोलण्याची संधी मिळणं, सभापती महोदय, हे बोधिसत्व महामानव भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेमुळे झालं. सभापती महोदय, माझ्यासाठी, व्यक्तिगत माझ्यासाठी संविधानावर बोलणं म्हणजे केवळ भाषण नाही, तर सभापती महोदय, ही एक शब्दब्रह्माची उपासना आहे असं माझं मत आहे. एक सामान्य शेतकरी, एक सामान्य शिक्षकाचा मुलगा ज्यावेळेस या सर्वोच्च सभागृहामध्ये संविधानावर बोलतो त्यावेळेस सभापती महोदय, मला नेहमीच असं वाटतं, ही सगळ्यात मोठी शक्ती जर कुठल्या विषयाची असेल तर ती संविधानाची आहे. या संविधानावर जगभरातल्या कित्येक विद्वानांनी रिसर्च केलाय आणि त्याही पेक्षा जास्त देशातल्या सामान्य जनतेचं हे श्रद्धेचं केंद्र आहे. मला बरेच वेळा असं वाटतं सभापती महोदय की हे संविधान पवित्र आहे, प्रातस्मरणीय आहे. याचं सगळ्यात मोठं कारण जर कुठलं असेल तर श्रद्धेय आंबेडकरांनी या संविधानाचा केंद्रबिंदू सामान्य माणूस घेतलाय. मला असं वाटतं बाबासाहेब आंबेडकरांना भारत आणि भारतातला सामान्य माणूस या दोन्ही विषयाचा जबरदस्त अभ्यास होता. या संविधानामधले जे चित्र आहेत ज्याचा उल्लेख बरेच सदस्यांनी केला, भगवान गौतम बुद्धांचं चित्र आहे, भगवान महावीरांचं चित्र आहे, राजा विक्रमादित्यांचं चित्र आहे, छत्रपती शिवरायांचं चित्र आहे. हे चित्राची जी मांडणी या संविधानामध्ये केली याचा अर्थच असा की सभापती महोदय, श्रद्धेय बाबासाहेबांना ही अनादी भरतभू, ही अनादी संस्कृती याची पूर्ण कल्पना होती, अभ्यास होता, याची जाण होती.